मित्रांनो, आत्ताच एक बातमी बघितली आणि वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, ज्याने फाईन्समधून तुमचा थोडाफार फायदा होऊ शकेल. आत्ताच भारत सरकारने एक न्यूज रिलीज केली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे फाईन्स होते, जे ट्रॅफिक फाईन्स होते, ट्रॅफिक चलन्स जे होते, त्यांचा रेट आता वाढलेला आहे आणि हा 1 तारखेपासून ऑलरेडी लागू झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच याची काळजी घ्यावी लागेल. रेट्स तुम्ही इथं बघू शकता. आधी जे ड्रिंक अँड ड्राईव्हसाठी 1000 रुपये होता, तो आता 10,000 झाले आहे. आधी जो 1,500 होता, तो 15,000 झाला आहे. राईड विदाऊट हेल्मेट म्हणजे हेल्मेटशिवाय गाडी चालवण्याला आधी 100 होता, आता तो 1000 करण्यात आलेला आहे. तसेच driving without fastening the seat belts म्हणजे सीट बेल्ट न घालता जेव्हा आधी 100 होता, तो आता 1000 करण्यात आलेला आहे. तसंच मोबाईल फोन जर तुम्ही यूज केला ड्रायव्हिंग करताना, तर आधी जो 500 होता, तो आता 5000 केलेला आहे. आणि असेच तुम्ही बाकीचे रेट्स बघू शकता. तर बेसिकली गव्हर्नमेंटने जे चार्जेस आहेत ते 10 पटीने वाढवलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. सो गाडी चालवताना नक्कीच काळजी घ्याल, ट्रॅफिक हेल्मेट वापरा, गाडी सेफली चालवा आणि नक्कीच नियमांचे पालन करा. धन्यवाद.